स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारी आई सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे ज्यांनी या समाजातील अस्पृश्यता नष्ट करून माणसाला माणुसकीचे जीवन देणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, याचबरोबर ज्यांची जयंती आपण साजरी करतो भारतातील महान सम्राट चक्रवर्ती सम्राट अशोक, आई रमाई, आई भीमाई आणि तमाम या ठिकाणी 18 पगड जातीतील ज्यांनी समाज सुधारणेचा वसा हाती घेतला आणि संपूर्ण मानव जातीला या ठिकाणी माणुसकीचं जीवन जगायला लावलं, अशा तमाम महापुरुषांना माझं विनम्र अभिवादन करतोय. मित्रांनो, एप्रिल महिना आला की या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले.